गे डेटिंग अॅपमधून समलिंगी पुरुषांना केलं ब्लॅकमेल, अश्लील व्हिडिओ तयार करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. अकोला शहरात गे डेटिंग अॅपच्या माध्यमातून पुरुषांची फसवणूक करणाऱ्या एका टोळीचा पर्दाफाश पोलिसांनी केला. या अॅपच्या माध्यमातून काही गुन्हेगार समलिंगी पुरुषांना जाळ्यात अडकून त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करतात आणि नंतर त्यांना ब्लॅकमेल करून पैसे उकळतात. अकोल्यात घडलेल्या अशाच एका धक्कादायक घटनेत बँकेतील एका अधिकाऱ्याला गे डेटिंग अॅपवरून ओळख वाढवून भेटण्याच्या बहाण्यानं अज्ञात ठिकाणी बोलावण्यात आलं. तिथे चौघांनी एकत्र येऊन त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि संपूर्ण प्रकाराचा मोबाईलवर व्हिडिओ तयार केला. या व्हिडिओच्या आधारे संबंधित अधिकाऱ्याला ब्लॅकमेल करून तब्बल 80,000 रुपयांची आर्थिक फसवणूक करण्यात आली. अकोला पोलिसांनी तातडीनं कारवाई करत या प्रकरणात दोन आरोपींना अटक केली आहे. अटक केलेल्या आरोपींची नावे मनीष नाईक आणि मयूर बागडे अशी आहेत, तर उर्वरित दोघांचा शोध सुरू आहे.
पोलीस स्टेशन खदान हद्दीमध्ये एक बँक अधिकारी आहे. त्या बँक अधिकाऱ्यांनी एक सोशल मीडियावरून एक ॲप इन्स्टॉल केला होता. त्या ॲपमध्ये आपण मित्र बनून आपल्याला काही शारीरिक काही गरजा असतील तर ते आपण भागवू शकतो, अशा पद्धतीचं त्याच्यावर त्यांचे चॅटिंग झालेलं आहे. त्या चॅटिंगवरून मग ते दोघांनी भेटायचं ठरलं आणि ठरल्यानंतर हा जो आरोपी आहे हा त्यांना घेऊन एका ठिकाणी गेला. तिथे मग त्याचे मित्र आले. मग त्यांनी काही त्या ठिकाणी कृत्य केल्यानंतर त्याचं चित्रीकरण केलं. ते सर्व अश्लील चित्रीकरण असल्यामुळं मग या बँक अधिकाऱ्याकडून त्यांनी त्याच्या अकाउंटमधले पैसे जवळपास 80,000 रुपये घेतले आणि त्यानंतर त्या चित्रीकरणाच्या माध्यमातून त्याला पुन्हा खंडणी मागणे सुरू केलेलं आहे. मग त्यांनी आम्हाला तक्रार दिल्याच्या नंतर आम्ही त्याची व्यूहरचना रचून एक ट्रॅप रचला आणि त्याच्यामधले दोन आरोपी आहेत ते आम्ही अटक केलेले आहे आणि आमची पुढील कारवाई सुरू आहे.